नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं पुनश्च स्वागत. आपण फलटणमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यालयामध्ये आहोत. आज पुन्हा एकदा आपण मराठा आरक्षणाविषयी श्री जयवंतराव सोपानराव निंबाळकर, माजी उपसरपंच राजाळे, दोन हजार दहा ते पंधरा हा त्यांचा कालावधी जो होता, हे सामाजिक व्यक्तिमत्व वीस ते पंचवीस वर्ष समाजसेवेसाठी पूर्ण वाहून घेतलेलं आणि सामाजिक प्रश्नावरती खूप चांगलं ज्ञान असणारं व्यक्तिमत्व आम्ही आज आपल्या या कार्यालयामध्ये बोलवलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्ते नाना, आपलं प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते. तुमचं सुद्धा नवीन चॅनलला शुभेच्छा आणि अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आपल्या मराठा क्रांती मोर्चाचं तसंच इतर प्रगतीच्या असणाऱ्या सर्व साधनांच्या पण माहिती करून जनतेला द्याल.
हा, प्रगती त्यासाठीच आपण ह्या चॅनलचं नाव प्रगती ठेवलेलं आहे, कारण आपण आता मागासलेले कसे आहोत हे आपल्याला समजलेलं आहे आणि एकंदरीत मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्यासाठीच हे कार्यालय ह्या फलटणमध्ये कार्यरत आहे आणि तिथेच आपल्याला सर्वांनी ते आपल्याला ही मुभा दिली आहे की ह्या चॅनलचं आपण जे काम आहे आपण ह्या मुलाखती घेऊ शकू. तर एकंदरीत तुमचं मी ओळख सर्वांना कळवून दिलेली आहे चॅनलच्या माध्यमातून, तुमची ओळख मी करून देणार एवढा मोठा नाही, परंतु सामाजिक राजकीय कार्यकर्ते जर बघितली तुमची तर खूप मोठी आहे, खूप मोठा त्याग आहे तुमचा समाजामध्ये, सर्वांना सोबत घेऊन चालण्याची तुमची भूमिका राजाळ्याच्या पंचक्रोशीमध्ये सर्वांना माहिती आहे. तर एकंदरीत आता मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा जानेवारीमध्ये एक लाख लोकांना घेऊन अंतरवाली सराटीत बसतील आणि आता आज ते तुळजापूर पंढरपूर हे दौरे सुद्धा करायला निघाले, संपूर्ण राज्यातले लोक त्यांच्यासोबत चाललेले आहेत. तर तुम्ही कसं बघता, म्हणजे मराठा आरक्षण चळवळ एवढे एवढे वर्ष का चालली, असं म्हणजे एवढं प्रत्येक एवढं प्रदीर्घ संघर्ष का करावा लागतोय, ह्या बाबत काय तुमचं विश्लेषण सांगाल का तुम्ही?
एकतर मनोज जरांगे पाटलांना हे सगळ्या चळवळीला, आपल्या मराठा चळवळीला एक मोठ्या प्रमाणावर पुनर्जीवन केलंय.
ओके,
म्हणजे अगोदर ती चालू होती, आपल्या अण्णासाहेब पाटलांनी जी चळवळ चालू केली तिथून हा तिथून आपलं मराठा समाजाचं एक आंदोलन उभं राहिलं.
त्याग त्याग केला त्यांनी मोठा.
आणि हे खरं तर त्याच वेळेला अण्णासाहेब पाटलांनी ओळखलं होतं की हा एक मोठा समाज आहे, पण ह्यात विभीषिका आहे की वरचे लोक आहेत, क्रिमी लेअर आहे, तो खूप श्रीमंत आहे आणि खालचा तो शेतीवर आणि शेतकरी, छोटे छोटे शेतकरी असणार आहे. तर त्यावेळेला त्यांना ते ओळखलं होतं आणि त्यामुळं आपला समाज माथाडी कामगार म्हणून त्या काळात भरपूर मोठ्या प्रमाणात मुंबईला काम करायचा.
हो, अजूनही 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 सत्तर टक्के अल्पभूधारक आहे समाज आणि शेतमजूर करणारा वर्ग सुद्धा जास्त आहे आपला.
हो. आणि बदलत्या काळात म्हणजे त्यावेळची ती पार्श्वभूमी होती की नोकरी एक कमी होतं, पण शेतीला तेवढं तेवढं किंमत कमी व्हायला लागली होती आणि नोकरीला महत्त्व वाढायला लागलं होतं.
बरोबर,
पण एक्क्याण्णवला उदारीकरण झालं भारताचं, आर्थिक उदारीकरण, जागतिकरण झालं आणि त्यावेळेला शेतीचा प्रभाव किंवा शेतीवर असणाऱ्या अर्थव्यवस्था संपूर्णपणे ढासळत गेली.
जागतिकरण झालं सगळं.
आणि त्यानंतरची एक औद्योगिकरणाची फेज होते. आता त्या दोन हजार सालापासून तर वेगानं वाढणारं क्षेत्र म्हणजे डिजिटलायझेशन, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान जे आपण संगणकशास्त्र वगैरे तो वेगाचा प्रश्न होता, माहिती तंत्रज्ञान क्षेत्र खूप वेगानं वाढलं, म्हणजे सेवा क्षेत्र वाढलं.
विज्ञानाचा प्रभाव, सेवा क्षेत्र.
आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकरी हा पूर्ण संपत गेला.
ओके.
एकतर एकोणीसशे सत्तर सालाच्या आसपास त्यावेळेला असणारे बागायतदार आणि दोन हजार दहाचा आय टीत काम करणारा माणूस, इतकी जमीन आसमानची तफावत झाली की तो I T क्षेत्रात एका एकराचं उत्पादन असेल एखाद्या माणसाचं, शेतकऱ्याचं, एका एकर त्याला एक लाख रुपये मिळत असतील वर्षभर ऊसाचा फायदा, तर I T क्षेत्रातला एक सर्वसाधारण मुलगा महिन्याला तेवढं मिळवतो.
शेतकऱ्याचं हा वर्षभरासाठी हा. ओके.
म्हणजे थोडक्यात असं की बारा एकर शेती असणारा माणूस सुद्धा तो I T क्षेत्राच्या एका मुलाबरोबर करू शकत नाही.
बरोबर करू शकत नाही.
आणि थोडक्यात असं की आता दोन हजार चोवीस आहे, आता तर ज्ञानवादावरती आधारित असणारी आपली भारताची एक संरचना तयार होते, भारताची प्रगती त्याच्यावर म्हणजे ज्ञानावर आधारितच व्हायला निघाले आणि ज्ञान ही महत्वाची गोष्ट ठरते. नेमकं आपण आपला मराठा समाज ज्ञान घेण्यातच कमी पडायला लागला. त्याची कारण अशी होती की शेतीवर असणारा आपला बहुसंख्य म्हणजे सत्तर टक्क्यापर्यंत शेतीवर असणारा आपला शेतकरी असणारा मराठा समाज, मग ती शेती मराठवाड्यात असेल तर तिकडे पाणी नाही, ज्वार, तूर, कपाशी, हरभरा असली पिकं घेतात. आपल्या पश्चिम महाराष्ट्रात असेल तर ऊसाचं क्षेत्र असेल आणि दुधाचं, पण इथं कुठंच स्थिरपणा राहिला नाही.
दुधाचं
दुधाच्या दराचे भाव बघितले, ऊसाचे बघितले आणि एकूण त्याच्या कुटुंबाला लागणारा खर्च आणि त्यातून त्याचे मुलं, एक दोन मुलं असतात, त्यांच्या शिक्षणाचा खर्च हा त्यांना कसा भागवायचा दोन एकर आणि तीन एकर शेतीवर. मोठ्या प्रमाणावर आपल्या शेतीचं विभाजन होत गेलं आणि दोन ते अडीच एकर म्हणजे सीमांत शेतकरी आपला मराठा समाज आहे, अल्पभूधारक आहे, सीमांत आहे.
अल्पभूधारक
आणि मग त्यावेळेला असं एक होतं की आपल्याला कुठेतरी जागृती परत मोठ्या प्रमाणावर आपल्या मराठा क्रांती मोर्चा आणि सध्याच्या काळात मनोज जरांगे पाटलांना आपल्या समाजाचं नेतृत्व केलं आणि त्यांना त्यासाठी खूप स्वतःच्या शरीराचा वगैरे झीज केली आणि त्याग केला आपल्या मराठा समाजासाठी.
केले
आता राहिला प्रश्न की हे आंदोलन मराठ्यांचं इतकं का पेटतंय किंवा का असं होतंय किंवा अजून ह्याच्यापेक्षा तीव्र होण्याची शक्यता आहे पुढच्या काळात, जर सरकारवरचा, ह्या यंत्रणेवरचा, प्रशासनावरचा विश्वास उडत चालल्यासारखं जर भ्रमनिरास झाला की आपला एवढा मोठा समाज असताना आणि ज्या समाजाच्या मनगटाच्या तलवारी, मनगटाच्या जोरावर तलवारी अफगाणिस्तानपासून पश्चिम बंगालपर्यंत लढाया करून जिंकल्या.
बरोबर.
आताच्या काळात हिंदुइझमचा एक मोठा जोर आहे, पण जो टिकवण्यात छत्रपतींना दिलेला विचार होता आणि नंतर तो शाहू महाराज पेशवे मराठ्यांना तेवढं गाजवला आणि टिकून ठेवलं, मोगलांना मागं सारून हे हिंदुत्व सुद्धा टिकवलं. मराठीचे का ती का होतोय, तो रस्त्यावरती का येतोय? आज महाराष्ट्रातल्या जर शेतकऱ्याच्या आत्महत्या बघितल्या तर त्यापैकी काही ठिकाणी माझ्या वाचनात असेल की चौऱ्याण्णव टक्के आत्महत्या ह्या मराठा समाजाच्या माणसांच्या मग हा शेतकरी आत्महत्या करतोय, मुलं व्यसनी होत चाललायत, ते म्हणजे त्या मुलांना नोकऱ्या चांगल्या मिळत नाही, शिक्षण चांगलं मिळत नाही, ते गावोगाव फिरतायत, वादविवाद यातून करतायत, म्हणजे वेगवेगळ्या प्रवृत्ती वाढीला लागतायत आणि शेतकरी आत्महत्या करतोय.
हो, मराठा माझ्या तरुणांची
कुठंतरी इथं चुकतंय, काहीतरी चुकतंय. ते चुकतंय म्हणजे काय की आपल्याला शिक्षणाची संधी मिळत नाही, ही पहिली गोष्ट आहे. आणि मग शिक्षणाची नाही संधी मिळाली तर जो तरुण वर्ग आहे तो वेगळ्या विचारांना वेगळ्या दिशेला भर पडतो,
निरा निराश होऊन वेगळे टोकाची पावलं उचलताना अनेक तरुण दिसलेले आहेत आपल्याला, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे किंवा शिक्षणात संधी नाही मिळत त्या तरुणांनी आत्महत्या केलेल्याचं जे आहे ते उदाहरण आपल्याकडे बीड जिल्ह्यामध्ये आता येणाऱ्या मागच्या एक दोन महिन्यामध्ये जवळजवळ नऊ ते दहा तरुणांचे ते तरुण तरुणींची उदाहरणं आहेत आपल्याकडे आता.
भर पडतो. हा, मग हे सगळं जर बघितल्यावर शेतकरी आत्महत्येपर्यंत जातो. आज मला वाटतं महिन्याला ऐंशी नव्वदच्या पुढे शेतकऱ्याची आत्महत्या असतील, शे दोनशेपर्यंत पण होतात, माहिती नाही का, आठ आकडा आठवत नाही. तो शेतकरी आत्महत्येपर्यंत जातो. विद्यार्थी किंवा तरुण आरक्षण मिळावं म्हणून आज मला वाटतं नव्वद शंभर लोकांनी आत्महत्या केली असतील, म्हणजे माहीत असणाऱ्या लोकांचं तेवढं आहे.
जास्तच अडीचशे पेक्षा जास्त. हा हो
मग हे इतकं टोकापर्यंत जात आहे तर ह्याचा अर्थ काहीतरी समाजाला त्रास होतोय, काहीतरी लोकांना त्रास होतोय किंवा त्याला जीवन जगणं जड जात आहे. आणि ह्याचं मूळ येतं मग शिक्षण आणि नोकऱ्या. आज तसं बघितलं तर शिक्षण घेणं इतकं सर्वसामान्याला सोपं राहिलं नाही. जर तो नोकरदार लाख रुपये पगार असेल तर त्याला होते. मग माझ्या शेतकऱ्यांना दोन एकरा कुठून पैसे आणायचे शेतीला, मग त्यासाठी सरकारची मदत लागते. सरकारची मदत म्हणजे काय, तर फीमध्ये सवलत पाहिजे, तुमच्या सीट्स तुम्हाला मिळाल्या पाहिजेत. नव्वद टक्के ब्याण्णव टक्के मुलांना पंच्याण्णव टक्के मार्क असतात आणि त्यांना ॲडमिशन मिळत नाही.
मिळत नाही,
त्याचं कारण मग शेवटी येतं, मूळ येतं मग शेवटी आरक्षणावरती. मग सगळ्या समाजाचे इतर समाजाचे सत्तर टक्के वगैरे असतील, साठ पासष्ट टक्क्याच्या पुढे असेल तर ॲडमिशन मिळू शकतं.
मिळत जात नाही.
आणि मग माझ्या समाजात मुलांना अशी अडचण येते की त्यांना नव्वद टक्के असून त्या कॉलेजला मिळत नाही. कारण ही प्रत्यक्ष या प्रक्रियेत असताना मी अनुभवलंय. माझ्या मुलांच्यावर मी अभ्यास केला, सगळे त्यावेळेला हजार दोन हजार विद्यार्थ्यांचा मी डेटा काढायचो. मग माझ्या मुलाला कुठे ॲडमिशन मिळेल असं तयारी बघायचो, माझा माझा मुलगा कुठं असू शकेल, कुठल्या कॉलेजला मिळेल. शेवटी हे होत नसेल तर आंदोलन सुरू झालं. आणि हां, आणि ह्याचं मूळ असं आहे.
आंदोलन हो आंदोलन बरेच वर्ष चालू आहे.
आणि जरी सरकारला हे वाटतं की हे दिसत नाही, मतात दिसत नाही, राजकारणात दिसत नाही, हे आंदोलन चाललेलं तर सरकारवर परिणाम होत नाही असं जरी दिसलं मागच्या इलेक्शनला आत्ताच्या, तरी तसं नाही.
हो
एक प्रकारचा हा सरकारच्या विरोधातला फार मोठा कडवटपणा तयार होणार आहे. आणि सरकारने हे लक्ष घालून सरकारनं ह्या ज्या आपल्या संविधानावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे, बहुसंख्य असणाऱ्या मराठ्यांना ती खांद्यावरती वाहिलेली आहेत संविधान आणि लोकशाही, त्यांचा भ्रमनिरास होणार नाही ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. हक्काचं म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर तर इंदिरा साहनी प्रकरणापासून आपल्याला मिळणार नाही.
देता येत नाही, दिलं शक्यच नाही, बरोबर.
जे सरकारनं दिले दोन वेळा टिकलं नाही, तिसऱ्या वेळेस दिले ह्याची टिकण्याची शक्यता नाही. आणि हे देऊन आमचं ई डब्ल्यू एस गेलं, ईडब्ल्यू एस मध्ये आपल्या हां, आणि मी तर मध्ये असं वाचलं की केंद्रीय जे काय निवड करणारे काही यंत्रणा आहेत त्यांना स्पष्टच कळवलं की काहीतरी ईडब्ल्यू एस तुम्हाला म्हणजे मिळणार नाही असं काहीतरी कळवलंय, म्हणजे वाचण्यात आलं माझ्या.
ईडब्ल्यू एस मध्ये लाभ घेता येत नाही आपल्याला. हम्म. कळवले त्यांनी.
हां, तर महाराष्ट्रात मिळत नाही आणि केंद्रातही मिळणार नाही. मग ह्या आरक्षणाचा आम्हाला उपयोग काय होतोय? हे तर जाणारच आहे. उद्याच्याला परत आमची काय पोरं ह्यातनं निवड होणार आणि ते न्यायालय भरती बंद करणार. मध्ये झालं तसं.
एकंदरीत जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे मराठा समाजाचं जर प्रतिनिधित्व बघितलं आपण शासकीय सेवांमध्ये तर ते नगण्यच आहे. म्हणजे एकूण शंभर जागापैकी जर आपल्या दहा पंधरा वीस जागा फक्त मराठा समाज, जो बहुसंख्य समाज अठ्ठावीस टक्के महाराष्ट्रातला समाज आहे त्याला मिळत असतील तर ही संविधानाची पायमल्लीच ठरते असं तुमचं म्हणणं आहे.
हो, शंभर टक्के
कारण संविधानिक निकषानुसार लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के आरक्षण हे प्रत्येक समाजाला देता येते असायला पाहिजे.
प्रतिनिधित्व असलं पाहिजे.
मग ही संविधानाची पायमल्लीच एक प्रकारे होते असं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के शंभर टक्के. म्हणजे जर माझं तर असं यावर मत आहे की संपूर्ण जनगणना करावी, जातीयवार संपूर्ण करावी आणि त्या त्या जातीच्या लोकसंख्येप्रमाणे म्हणजे एस सी एस टीचं सोडून उर्वरित जे काही पन्नास टक्क्याच्या जागा आहेत आणि ओबीसी त्याला आपण म्हणूया वर्ग, तर ते सगळेच एकत्र करावेत आणि सगळ्यांना एक विशिष्ट वाटून टक्के द्यावावे, ते पन्नास टक्क्याच्या असावं.
ओबीसी जो सामाजिक न्याय विभागाचा निकष आहे त्याप्रमाणे ज्या पात्र आहेत त्यांना ते आरक्षण द्यावंच,
हां, आणि त्यानंतर क्रिमिलियर ही संकल्पना अगदी कठोरपणे राबवावी.
कठोरपणे
त्यामुळं गरीबातल्या गरीबाला सगळ्या जातींच्या धर्माच्या काय असेल ते तिथं महाराष्ट्राचा म्हणजे एक व्यक्ती म्हणून त्याच्याकडे बघावं आणि त्या प्रत्येकाला त्याचा लाभ घेता यावा.
लाभ घेता
आणि ही जी काय लोकांना वाटतं की मराठा खूप श्रीमंत आहे, खूप मोठं आहे, पण आणि लोकसंख्या त्याची जास्त आहे, पण ह्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्याचे संसाधन तेवढे राहिले का त्याच्याकडं?
नाहीत राहिले,
आज मराठी संख्या, मराठ्यांची एवढी मोठी संख्या आहे आणि त्यांचे लोकप्रतिनिधित्व म्हणजे जे लोकप्रतिनिधित्व म्हणा राजकारणात ते येणारच आहे, कारण ऑब्व्हियसली ते संख्येने जास्त आहे, त्यामुळे त्यांचं प्रतिनिधित्व जास्त राहणारच आहे.
जास्त आहेत,
परंतु नोकऱ्यामध्ये मग त्या सरकारी असू द्या, अशासकीय असू द्या, ह्या त्यांचं प्रतिनिधित्व तेवढं राहिलंय का आता त्या लोकसंख्येच्या प्रमाणात नाही.
नाही राहिले.
आणि त्यामुळे त्यांचं ते त्यांचं तिथं एकूण सामाजिक आणि आर्थिक सगळं त्यांच्या जीवनातला फार मोठ्या वेगाने बदल घडतोय. त्याचं एक उदाहरण म्हणलं तर आपल्या ग्रामीण भागात आता साधारण मी राहतो त्या भागात आपण विचार केला तर आमच्या गावात कमीत कमी पन्नास साठ मुलं आज बिगर लग्नाचे आहेत.
आहेत.
आणि मग अशा वेळेला आणखी दुसरा एक प्रकार होतो की आपल्यातल्या मुली सुद्धा आपला जर मराठ्यांचा मुलगा जर बेकार असेल किंवा शेती करत असेल तर नाही त्याच्यावर तयार होत, कारण हां मग आणि त्यामुळे इतर धर्मांच्यावर लग्न होऊ शकतं, इतर जातीत ते लग्न करतात, प्रायोरिटी देतात चांगल्या ह्याला, आणि मग त्यामुळे आपली मुलं मागं राहत आहेत.
नाही नाही तयार अपेक्षा जास्त असतात.
ह्याचा भविष्यात काय लग्नाची लग्न होत नाही आणि ह्याचा भविष्यात तोटा असा होणार आहे की त्यांचे लग्न नाही झालं तर एक कुटुंब संपलं तिथं, आणि मग त्याचा परिणाम अल्टिमेटली पहिल्यांदा तो आर्थिक आपल्या क्षमतेवर झाला आहे मराठ्यांच्या, दुसऱ्यांदा तो सामाजिक होईल आणि तिसऱ्यांदा त्याचं म्हणजे अर्धी भौगोलिक स्थान सुद्धा अडचणीत आल्याशिवाय मराठ्यांचं राहणार नाही, असं साधारण मला चित्र पुढच्या पाच पंचवीस वर्षातलं दिसतंय.
संपले लोकसंख्येवरती परिणाम. बरोबर बरोबर. सामाजिक बरोबर आहे. ऐतिहासिक जर पार्श्वभूमी बघितली तर मराठा समाजाची भौगोलिक स्थिती सुद्धा आता आपली संपत चाललेली आहे, हा विषय तिथे आहे.
हा, संपत चालली
आणि आरक्षणामुळे, ह्या शासनाच्या धोरणांमुळे मराठा समाजाची लोकसंख्या जर बघितली तर ती घटते की काय किंवा भौगोलिक रचना सुद्धा बदलते की काय, हा धोका इथून पुढे निर्माण झालाय असं तुमचं म्हणणं.
शंभर टक्के घटते. म्हणजे आज जरी समजा आमच्या मराठ्यांच्या पुढाऱ्यांना ते लक्षात येत नसलं तरी भविष्यात हा त्यांच्यावरती सुद्धा परिणाम होणार आहे.
येत नसला शंभर टक्के.
कारण आज आपल्या म्हणजे सगळ्यांना दिलं, मराठ्यांना दिलं हे सगळं. महाराष्ट्रातला विचार केला तर यशवंतराव चव्हाणांपासून आपण बघतोय की त्यांना सगळ्यांना द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे बुधांचा वेळ असेल तर जमिनी दिल्या, अधिकार क्षेत्र दिली, रिझर्वेशन शरद पवारांच्या काळात दिले गेले, मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्या, कधी मराठ्यांना विरोध केला नाही.
हो बरोबर, दिले गेले दिले गेले. हो,
मग आज जेव्हा मराठा मागतोय, पोटतिडकीनं मागतोय, देणारा वर्ग मागतोय, ज्यांना दोन तीनशे वर्ष ह्या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि द्यायचं दोन्ही दोन्ही हाताने दिलं, असं तो पोटतिडकीनं मागतोय, आत्महत्या करून मागतोय, आत्महत्यापर्यंत त्याला पोहोचवलं जातंय.
नुसतं द्यायचं काम केलंय, दोन्ही हातात दिलं.
म्हणजे ही यंत्रणेत कुठेतरी त्रुटी आहे. किंवा लोकशाहीला मानवी चेहरा जो होता, जो बाबासाहेबांचा अपेक्षित होता, तो राहिलाय का?
बरोबर. नाही नाही, त्याच्यावरती संशय आहे,
हा सुद्धा माणुसकीचा आणि मानवी चेहऱ्याचा ऱ्हास झालाय आणि ह्याला सरकारची धोरणं सुद्धा कुठंतरी चुकीची ठरतायत का असं वाटायची वेळ आली.
कमी पडतायत कमी पडतायत.
आणि म्हणूनच माझ्या असं एक आपल्या चॅनलमध्ये सरकारला, सरकारमध्ये त्या यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधीला आमचे आव्हान आहे की जोपर्यंत लोकशाहीवरचा आहे, मोठ्या समाजाचा विश्वास आहे, तोपर्यंतच त्याला लवकरात लवकर द्यावं, त्याचा भ्रमनिरास होऊ नये, तो जगला पाहिजे, तो टिकला पाहिजे. म्हणून सरकारनं आणि वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना, त्या विशेष करून मराठा समाजाच्या प्रतिनिधींना आव्हान आहे की त्यांना लक्ष द्यावं आणि समाजाच्या भावना जाणून घेऊन त्याला ह्या सगळ्या वेगवान अशा जगात चाललेल्या टिकता यावं असं काहीतरी रिझर्वेशनचं किंवा अन्य पर्याय त्यांना दिले गेले पाहिजे.
एकंदरीत तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यास खूप खोल आहे आणि आता विधानसभा निवडणूक झालेलीच आहे, नवीन सरकार स्थापन होणारच आहे. आणि दुसरी गोष्ट की जर आपण पाहिलं तर जी यंत्र आज मराठा समाजाची जी वेदना आहे ती वेदना मनोज जरांगे पाटलांनी समजून घेऊनच, त्यांचं दुःख समजून घेऊनच हे आंदोलन पुढे नेण्याचा निर्णय ठीक आहे त्यांचा आहे, परंतु रस्त्यावरती आंदोलन किती दिवस करणार आपण? आणि दुसरा गोष्ट काय तर ही येणारे जे सत्तेत बसणारे लोक आहेत त्याच्यामध्ये मराठा समाजाची कम्युनिटीची लोक सुद्धा आहेतच. मग नेमकं कमी पडताना म्हणजे त्यांचं जर बौद्धिक पात्रता आपण बघितली, शिक्षण व्यवस्था कमी पडते, त्यांचं व्यक्तिमत्व कमी पडतंय का संविधानातल्या काही गोष्टी कमी पडतायत, नेमकं ह्याचा शोध घेणं आवश्यक आहे. आणि आपण तो शोध घेताना तुम्ही जसं सुचवलं की एकंदरीत जनगणना, आर्थिक गणना ह्या सगळ्या गोष्टी जो डेटा आहे हा डेटा सुद्धा कलेक्शन करताना तो प्रामाणिकपणे किती सत्यांकित प्रामाणिकपणे कलेक्शन केला जातो ह्याच्यावरती सुद्धा संशय घेणं, कारण एवढा मोठा संघर्ष एखादा समाज करण्याची जगातली ही पहिली वेळ आहे.
मग ह्या मराठा समाजाला एवढा संघर्ष असल्यावरती विधानसभेमध्ये किंवा आज सोशल मीडियामध्ये सुद्धा बघा, एकही दिवस असा जात नाही की त्या दिवशी मराठा आरक्षणावरती हजारो पोस्ट पडलेल्या नाहीत. म्हणजे एकंदरीत एकंदरीत एवढं मोठं त्याचं जागरूकता असताना सुद्धा त्याची दखल न घेणं ही खूप मोठी गंभीर बाब आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ही गंभीर बाब का आहे, तर मराठा समाज फक्त द्यायचंच काम करतो, तो कधी कुणाचं घ्यायचं ओरबडून घ्यायची कधी भूमिका नसते याची.
नाही, कधीच घेतलं नाही मराठ्यांना वरवरून.
हा, मग इथं मराठा समाजाला गृहीत धरण्याचं काम ही जी सत्ता प्रस्थापित लोक आहेत किंवा ही जी सत्तेतली लोक आहेत, जी पक्षाची लोक आहेत, ती नेहमीच करतात का? तर हा समाज कधीच उपद्रव करत नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जातो, सगळ्यांचं चांगलंच करतो, कधी कोणाचं वाईट करत नाही.
बरोबर आहे,
आणि हा आपला वीक पॉईंट आहे असं तुमचं म्हणणं येते का?
शंभर टक्के तसंच आहे. कारण आतापर्यंत रिझर्वेशन असू द्या, कुठल्याही योजना असू द्या, कोणत्याही अगदी भूदान चळवळीत आता तुम्हाला मी सांगितलं, ह्यातल्या सगळ्यात जास्त जमिनी कोणाच्या होत्या?
हो,
हे आपल्या इकडचं थोडंसं क्षेत्र कमी आहे पश्चिम महाराष्ट्रात, पण मराठवाडा, विदर्भ इथं फार मोठ्या जमिनी त्यावेळच्या पाटील, देशमुख किंवा मराठा समाजाकडे होत्या. तर त्यांना स्वतःहून भूदान चळवळी दिल्या आणि उर्वरित सिलिंगमध्ये गेल्या.
सिलिंग मध्ये गेले.
हा, आणि त्यावेळेला कोणी कुरकुर केली नाही. आता सांगायचं असं तुम्हाला की ज्या वेळेला पवार साहेबांना, शरद पवार साहेबांना मंडल आयोगाच्या काही शिफारशी लागू केल्या, त्यावेळेला ॲक्च्युली मी पण निवड मंडळाच्या परीक्षा दिली होती आणि त्याच्या आधी इंजिनिअरिंगच्या, हां, आणि माझं नाव त्यावेळेला त्या यादीमध्ये प्रोव्हिजनल लिस्टमध्ये होतं, पण त्या शिफारशी लागू केल्या आणि एकदम ओपन कॅटेगरीची जागा तीस वरून तीन वर आणल्या, तेव्हा माझं त्यात काम झालं नाही.
हो, ओके, त्याच्या अगोदर इंजिनिअरिंग होत.
पण मी ते दुःख नाही वाटून घेतलं, कारण मी त्या लोकशाहीच्या प्रक्रियेत असणारा, लोकशाही विश्वास असणारा किंवा माणुसकीला मान, आता जे तुम्हाला मी सांगितलं की मानवी चेहरा ज्याचा आहे त्याचा एक व्यक्तिमत्व आहे, माननीय आहे, हा नव्हतं, त्यामुळं आम्ही ते सहन केलं.
सांगितलं. संकुचित विचारसरणीचे तुम्ही नव्हताच, त्याच्यामुळे तुम्ही त्याचं दुःख बाळगलं नाही.
पण हे किती वेळा सहन करणार? असं आहे ना, मी केलं, माझ्या पिढीनं केला करावं का पुढच्या, त्याच्या पुढच्या पिढीनं करावं का, एक दिवस संपून जाईल ना हा मराठा.
बरोबर.
म्हणजे जो छत्रपतींचा विचार होता तोच आजपर्यंत चालवला, पण आता आम्ही त्यातच आहोत. आता मोठा भाऊ आता तुमच्याच एवढा झालाय, मोठ्या भावाचे खांदे आता झुकले, आता त्याला धाकट्या भावांनी मदत करायची किंवा त्याचं त्याला स्वातंत्र्य द्यायची वेळ आली आहे की तुम्हाला पण दिलं पाहिजे, तुम्हाला दोन घास तुम्हाला पण मिळाले पाहिजे, मराठा समाजाला पण मिळाले पाहिजे, इतर समाजांना पण करावं असं. आणि मराठा समाजानं कधी ह्या समाजाचं इतर समाजाचं रिझर्वेशन काढा असं कधीच म्हणलं नाही. अगदी जरांगे पाटील साहेब पण कधी म्हणले नाही, किंबहुना महाराष्ट्रातला असा कुठलाही माणूस मराठा समाजाचा म्हणला नाही.
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच कोणाचं घ्या असं म्हणलं नाही.
पण मग तुम्ही आम्हाला का विरोध करता, ह्यांना मिळणार नाही असं का म्हणता, मिळू नये असं का म्हणता, हे एक वाईट वाटतं.
बरोबर, बरोबर. हे बरोबर.
दुसरं असं, आणि ह्यावर मी असं म्हणेन की ठीक आहे, सगळ्याला अधिकार आहे बोलायचा, पण जे आमच्या समाजाचे, मराठा समाजाचे आमचे नेते निवडून जातात, आमदार असतात, खासदार असतात, ते कधी विचार करणार ह्या गोष्टीवर? म्हणजे संविधानिकपणेच करा.
विचार नाही त्यांचं कधी संविधानिक.
आमचं असं म्हणणं नाही की तुम्ही ते आमच्या समाजाच्या हात म्हणून आमचाच फक्त विचार करा, नाही, मुळीच नाही.
बरोबर.
सगळ्यांना वाटा द्या, समान वाटा द्या सगळ्यांना. म्हणजे एस सी एस टी सोडून जे उर्वरित आहेत त्यांना सगळ्यांना समान एका ओळीत बसून सगळ्यांना मिळालं पाहिजे, कुणाचंही कमी नाही किंवा कुणाचं जास्त नाही.
जे सामाजिक सामाजिक न्याय
त्याची लोकसंख्या, ज्याची जेवढी लोकसंख्या त्याचा तेवढा वाटा.
नाही, लोकसंख्येचा तर विषय आहे संवैधानिक, पण सामाजिक न्याय विभागाचे जे निकष आहेत त्या निकषांची पडताळणी तुम्ही कधी करता का नाही?
हो
दर दहा वर्षांनी ती पडताळणी करायची असते, त्या संविधानाची अंमलबजावणी करायची असते आणि ती कधी करताना दिसत नाहीत हे लोक. फक्त सत्ता मिळण्यासाठी निवडणुका लढवायच्या, एकदा सत्ता मिळाली की पाच वर्ष मूग गिळून गप बसायचं, ही भूमिका कुठवर हे राजकीय पक्षाचे लोक घेणार?
नाही, शंभर टक्के हे आज जरी सरकारमधले असू द्या किंवा सरकारच्या विरोधात असू द्या, सत्तेत असले आता येणाऱ्यांना असू द्या, जरी वाटत असेल की जसे शहा म्हणाले होते केंद्रीय गृहमंत्री की रिज म्हणजे आंदोलन कसं हँडल करायचं हे आम्हाला चांगलं माहित आहे, पण इथं मराठा आहे.
विरोधी पक्षातले असू दे, अमित शहा हाताळायचं माहिती आहे त्यांना,
ज्या मोगलांचं अख्ख्या त्यावेळच्या असणाऱ्या बृहद भारतात राज्य होतं ते सुद्धा हटलं. ही तर लोकशाही आहे. ठीक आहे, आम्हाला संघर्ष करायला लागेल, अजून दहा वर्ष करायला लागेल, शंभर टक्के नंतर करावं लागेल आणि त्यावेळेला तरी बदल होईल ना, आज नाही उद्या होईल. पण एक लक्षात ठेवा, कधीही कुणाला दडपण आणून लोकशाही टिकत नाही, भ्रमनिरास होऊ देऊ नका. अशी सरकारला अगदी कळकळीची हात जोडून विनंती आहे मराठ्यांच्या पुढाऱ्यांना, सर्व जाती धर्माच्या पुढाऱ्यांना आहे की कुणाचाच भ्रम देऊ नका. अगदी मुंगी असली तरी ती कानात हत्तीच्या शिरते आणि हत्ती घसरतो.
आपला उपद्रव दाखवत नाही.
हा तर एवढा मोठा समाज आहे आणि हा समाज आज ठीक आहे जरा सुप्तावस्थेत गेलाय, या लोकशाहीमुळे त्याची सगळी कवच कुंडली गेल्या, पण ती जोपर्यंत लोकशाही म्हणतो तोपर्यंतच आहे ना.
आणि मुळात लोकशाही टिकवण्याचं श्रेय सुद्धा ह्याच समाजाचं आहे.
शंभर टक्के बहुसंख्य असणाऱ्या मराठा समाजानं, आणि ती नुसत्या महाराष्ट्रातच नव्हे तर ह्याचं मूळ उद्गात असणारे छत्रपती शाहू महाराज आहेत आणि तिथून ही भारतभर सगळ्या ती पसरले.
हो,
काय तत्व मराठ्यांचे आहेत त्यावेळेपासून आहेत. अगदी छत्रपतींना कधी धर्मविद्वेष जातविद्वेष कधीच केला नव्हता,
तलवार म्यान झाली परंतु विचारसरणीची संकुचित विचारसरणीचा मराठा समाज बिलकुल नाही.
विचार नाही झालेले.
आणि एकंदरीत आरक्षण प्रश्नामध्ये एवढे वर्ष संघर्ष जो फक्त फक्त आणि फक्त मराठा समाज करू शकतो, एवढी त्यांच्यामध्ये जी ताकद आहे, एवढं जे विचारसरणीमध्ये ताकद आहे, एवढी जी ऊर्जा आहे ती फक्त आणि फक्त मराठा समाजाच आहे. इतर समाजाने कुठलंही आंदोलन न करता त्यांना ते आरक्षण प्राप्त आहे.
हा, मग त्यांचे कुठले सर्वे झालते का?
आणि सर्वच नाही त्यांचे कुठले
नाही का, साधा आपला थोडासा आमचा अभ्यास ऐकला पण त्यावेळेला सर्वे झाला. ठीक आहे, आता लागत असेल काय, आता जास्त आणखी कडकपणे अंमलबजावणी चालली असेल, ठीक आहे, काय हरकत नाही. तीस वर्ष झालं आपण दिलं, चौऱ्याण्णव पंच्याण्णव कधीतरी दिलेलं, आता तीस वर्ष होत आली, मग आता तरी कुठं ह्याचा नव्यानं अभ्यास होणं गरजेचं आहे. आणि अगदी आणखी तुमच्या चॅनलवर मी असं सांगू शकतो, कुठल्या समाजात अन्याय होऊ नये, पण समजा माझी दोन टक्के लोकसंख्या आहे, मला पन्नास टक्क्याच्या आत बसताना एस सी एस टीचं सोडून जे उरत असेल तर माझ्या दोन टक्क्याच्या प्रमाणे मला बसावं.
बरोबर सर,
समजा मराठ्यांची तीस बत्तीस अठ्ठावीस काय जे सरकार तुला आकडेवारी गोळा करेल त्याप्रमाणे एस सी एस टीचं सोडून पन्नास टक्क्याच्या आतली जी आहे त्याप्रमाणे आम्हाला द्या, काय प्रॉब्लेम नाही, सगळ्यांना आपण थोडं थोडं घेऊया की हा.
सगळ्यांना समान निकष लावा तुम्ही सामाजिक न्याय विभागाचा आणि त्याप्रमाणे आम्हाला आमचं द्या.
म्हणजे खरं सांगा साहेब, आज आता बघा म्हणजे जसा माझा मुलगा I T मध्ये काम करतो तसंच ओबीसीचा पण मुलगा I T मध्ये काम करतो.
करतो करतो हो
मग आता जर आम्ही आमच्या माझ्या एका एकरात ऊस चाळीस टन पन्नास टन निघत असेल, माझ्या ओबीसी बांधवाच्या पण चाळीस पन्नास टनच निघतो, का मराठ्यांची जमीन नाही मराठा नाव आहे म्हणून त्याच्याकडे शंभर टन निघतो, असं नाही.
हो, नाही असं थोडीच आहे.
म्हणून आता काळाभर बदललं पाहिजे. आणि लोकशाहीला नेहमी कायमच एक मानवी चेहरा अभिप्रेत होता, माणुसकी अभिप्रेत होती, आपल्याच नाही जगभरच्या ज्यांच्या आपण बाबासाहेबांना ज्यांचा अभ्यास केला ते अमेरिकेची, फ्रान्सची, इंग्लंडची लोकशाही असेल, तिथं कायम एक चेंज होतात. मग मराठ्यांच्या बाबतीत निर्णय घेतानाच का चेंज होत नाही?
बरोबर
मी तर असं म्हणेल की कोणतीही जात गरीब असू द्या, कोणताही व्यक्ती गरीब असू द्या, त्याला शासनाच्या सगळ्या सुविधांचा आस्वाद घेता यावा, त्याला त्याचा अनुभव घेता यावा आणि आपली प्रगती करता यावी, अशा एक अपेक्षा आपल्या संविधानाची होती. मग ती आता आहे का? तुम्ही रिजिड कठीण होत चाललाय असं लोकशाहीला अभिप्रेत नाही. लोकशाही कायम लवचिक राहिली पाहिजे तर ती जास्त चांगल्या प्रमाणे जास्त काळ चांगली चालू शकते आणि ती सर्वसामान्य पोचू शकते.
बरोबर.
तिला जेव्हा कठीणपणा, काठीण्य येत जाईल त्यावेळेला तिचं उपयोगिता कमी होत जाते.
एकंदरीत तुमचं निर्जीवपणा लोकशाहीमध्ये येतोय, नाही यायला पाहिजे.
कुठल्याही जगात घ्या, नाही यायला पाहिजे.
आणि बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं की जिवंत संविधान जे आहे ते राहिलं पाहिजे होतं आणि ते जिवंत संविधान जर आज मुरदाड होत असेल तर ह्याची जबाबदारी कोणीतरी घेणं गरजेचं आहे.
हा,
आपण निंबाळकर साहेब, आपण खूप आपल्या कामात बिझी असताना सुद्धा आपल्या चॅनलला वेळ दिला, आपली खूप मोलाची जी मतं आहेत ते आपल्या चॅनलवरती व्यक्त केली, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. प्रगती चळवळला या मुलाखतीद्वारे आपण आमच्या प्रेक्षकांना खूप मोलाचं जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी तुमचे खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद. अजून एक मला जाता जाता एक तुम्हाला सुद्धा वाटतं की हा लढा एवढ्यावरती कधीच संपणार नाही. मराठ्यांचा आरक्षणाचा लढा हा आरक्षण मिळेपर्यंत राहणार आहे. मग तो रस्त्यावरती असेल, उपोषणाचा असेल, कायद्यानं असेल.
काहीच
आताच मी तुमच्याकडून ऐकलं बोलता बोलता काय पी I दाखल होणार आहे आणि शंभर टक्के आज ना उद्या हा सगळ्यांना मिळून विधिमंडळात पण विधानसभेत आणि लोकसभेत सुद्धा हा जाणार आहे लढा, हा इथंच थांबणार नाही.
हो हो नाही थांबणार नाही.
आणि सरकारला होणाऱ्या आत्महत्यांचा विचार करावाच लागेल, शंभर टक्के करावा लागेल.
बरोबर
सरकारला विनंती आहे तुमच्या चलनावरती शेवटी की सगळ्यांनी मिळून लक्ष द्या, हा महाराष्ट्र टिकवा, वाढवा आणि आपण सगळ्यांना प्रगतीची दार मोकळी करावी.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद साहेब. धन्यवाद.